नमस्कार, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आज या व्हिडिओमध्ये आपणास माहिती देणार आहे की Schedule 1, Schedule 2 आणि Schedule 3 म्हणजे काय याबाबत आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण संस्था नोंदणी केल्यानंतर आपल्याला हे जे शब्द आहे हे शब्द आपल्याला ऐकायला येतात की Schedule 1, Schedule 2 आणि Schedule 3, आणि दुसऱ्यांसोबत विचारल्यानंतर सुद्धा तुम्हाला थोड्याफार गोष्टीची ती माहिती तिथून मिळू शकते. पण मित्रांनो, Schedule 1 आणि Schedule 2 आणि Schedule 3 ह्या तीन जे परिशिष्ट आहेत ह्या एकमेकांशी त्यांचा काय संबंध आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मित्रांनो, संस्था नोंदणीचा प्रस्ताव दाखल केल्यानंतर तो मंजूर झाल्यानंतर आपल्या संस्था नोंदणीमध्ये जो अर्ज असतो तो अर्ज म्हणजे Schedule 2 असतो. म्हणजे संस्था नोंदणीचा अर्ज हा परिशिष्ट 2 च्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला द्यावा लागत असतो, त्याला Schedule 2 म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये जे आपण विश्वास्तबाबत जे आपल्या संस्थेबाबत जे आपण डिटेल दिलेले असतात त्यावरून परिशिष्ट 1 जो आहे आपला 28 कॉलमचं जे एक रजिस्टर आहे त्याच्यामध्ये ज्या नोंदी घेतल्या जातात त्या नोंदी कशावरून घेतल्या जातात, तो आपला संस्था नोंदणी प्रस्ताव सोबतचा जो आपला नोंदणी अर्ज आहे त्याला Schedule 2 म्हणायचं. आणि त्या Schedule 2 मध्ये ज्या काय आपण नोंदी दिलेल्या आहे म्हणजे काय की संस्थेचं नाव काय, पत्ता काय आहे, त्याचबरोबर विश्वस्तांची नावं, विश्वस्तांचे पत्ते आणि विश्वस्तांना संस्थेमध्ये आपण दिलेलं विश्वस्त पद ज्याला आपण म्हणतो, जे काय त्यांना पद दिलेलं आहे ते आपल्या Schedule 2 मध्ये जे लिहिलं आहे म्हणजे नोंदणी अर्जात जे आपण लिहिलेलं आहे तर त्यावरून नोंद ही परिशिष्ट 1 वर घेतली जात असते. आपल्याला माहिती आहे की Schedule 1 म्हणजे काय, परिशिष्ट 1 हा जो आहे परिशिष्ट 2 शी संबंधित कसा आहे की परिशिष्ट 2 म्हणजे काय, नोंदणी अर्ज आहे जो संस्था नोंदणीच्या प्रस्तावासोबत आपण देत असतो आणि नोंदणी पूर्ण झाल्यानंतर त्या नोंदणी अर्जाप्रमाणे ज्या नोंदी आहेत त्या परिशिष्ट 1 वर होत असतात. आणि परिशिष्ट 1 म्हणजे काय की आपल्या तो ट्रस्टचा आरसा आहे, म्हणजे काय की PTR is a mirror of a trust, म्हणजे ट्रस्टमध्ये काय आहे आणि काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नुसता परिशिष्ट 1 बघून सुद्धा होत असतो. परिशिष्ट 1 बघून आपल्याला लक्षात येतंय की ह्या ट्रस्टमध्ये ट्रस्टचं नाव काय आहे, पत्ता काय आहे, कोणत्या उद्देशावर ट्रस्ट काम करत आहे आणि ज्या नोंदी त्याच्यामध्ये घेतलेल्या आहे तर ह्या संस्थेचा जो कार्यकाळ आहे तो किती वर्षाचा आहे, तर तो कार्यकाळ संपलेला आहे का, संपलेल्या कार्यकाळानंतर यांनी काही बदल अर्ज तयार करून दाखल केलेले आहेत का, तर ते सुद्धा आपल्याला परिशिष्ट 1 वरून लक्षात येत असतं. म्हणून परिशिष्ट 1 आणि 2 याबाबत आपण अशी एक माहिती घेतली आहे. आणि तिसरं जे आहे Schedule 3, Schedule 3 म्हणजे काय, विश्वस्तांना बदल अर्ज दाखल करणं हे माहिती आहे की बाबा आपल्या घटनेमध्ये जो आपला कार्यकाळ दिलाय तो टेन्युअर दिलाय त्याप्रमाणे आपल्याला कार्यकारी मंडळाचे बदल अर्ज दाखल करावे लागतात. तसेच ट्रस्टने जर एखादी प्रॉपर्टी विकत घेतली असेल तर त्याची नोंद सुद्धा परिशिष्ट 1 वर येण्यासाठी तो बदल अर्ज आपल्याला करावा लागत असतो. आणि जर एखादी काही प्रॉपर्टी विकली असेल तर ती सुद्धा परिशिष्ट 1 वरून कमी होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा बदल अर्ज आपल्याला तयार करून दाखल करावा लागत असतो. मग असा हा झालेला जो बदल आहे म्हणजे परिशिष्ट 1 मध्ये जो घडलेला बदल आहे तर तो आपल्याला परिशिष्ट 3च्या फॉर्मॅटमध्ये जो बदल अर्जाचा नमुना आहे तर ह्या परिशिष्ट 3च्या फॉर्मॅटमध्ये तो आपल्याला तयार करून दाखल करावा लागतो आणि साहेबासमोर ठेवून चौकशी आणि तो मंजूर करून घ्यावा लागतो. आणि असा बदल अर्ज मंजूर झाल्यानंतर त्या बदल अर्जाची नोंद ही कुठं होत असते तर ती परिशिष्ट 1 वर होत असते. म्हणून न्यासाचे हे जे 3 परिशिष्ट आहे आणि त्यांचे खूप महत्व आहे प्रत्येकाचं, परिशिष्ट 1, परिशिष्ट 2 आणि परिशिष्ट 3. परिशिष्ट 1 जे बघितले आपण, जे 28 कॉलमचं रजिस्टर आहे. मग जेव्हा आपण एखादा बदल अर्ज तयार करून दाखल करण्यासाठी आपल्याला सांगण्यात येतं की तुम्ही घटना नियमावली आणि परिशिष्ट 1 ची प्रमाणित प्रत जोडा, मग तेव्हा आपण तो नकलेचा अर्ज देऊन त्यांच्याकडून ते घेत असतो. तर मग ते जे आपण घेतलेलं आहे तर मग ते आपल्या घटना नियमावली सोबत जे 28 कॉलमचं जे एक रजिस्टर आपल्याला दिलेलं असतं तर त्याला परिशिष्ट 1 असं म्हटलं जातं. आपण बघितलं की परिशिष्ट 1 मध्ये ज्या नोंदी घेतल्या जातात त्या नोंदी कशावरून घेतल्या जातात संस्था नोंदणीबाबतच्या, तर त्या परिशिष्ट 2 हून घेतल्या जातात, जे की आपल्या संस्था नोंदणीच्या प्रस्तावासोबत आपली घटना आणि नियमावली सुद्धा असते. परंतु मित्रांनो, परिशिष्ट 1 वर संस्था नोंदणीनंतरच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी घटना नियमावलीमध्ये न बघता आपल्या ज्या नोंदी आहेत संस्थेबाबतच्या त्या परिशिष्ट 2 हून घेतलेल्या असतात. म्हणून एखादा बदल अर्ज तयार करून दाखल करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे की त्या संस्थेची घटना नियमावली आणि परिशिष्ट 1 यासोबत Schedule 2 जे आहे म्हणजे नोंदणी अर्ज जो आहे संस्थेचा तो सुद्धा आपण वाचणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय नोंदी आहे म्हणजे परिशिष्ट 2 जे की Schedule 2 मध्ये ज्या नोंदी आहे त्यावरून जर परिशिष्ट 1 वर नोंद होत असेल तर मग घटनेमध्ये आणि परिशिष्ट 1 मध्ये नोंदीबाबत काही तफावत आहे का, तर ती सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. आणि जर ते काही तफावत दिसत असेल तर त्या नोंदी Schedule 2 वर आपण चेक केल्या पाहिजे की नोंदणी अर्जामध्ये आपण ते चेक केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण पुढील बदल अर्जाची कारवाई केली पाहिजे. ही होती थोडक्यात माहिती परिशिष्ट 1, परिशिष्ट 2 आणि परिशिष्ट 3.
घटना नियमावली आणि परिशिष्ट 1 याच्यासोबत आपण एक बघितलं की बाबा परिशिष्ट 2 हे काय आणि परिशिष्ट 3 हे काय. आता मला वाटतं की थोडक्यात आपल्याला ह्या गोष्टी आता लक्षात आल्या असेल, कारण माझे जे आधीचे व्हिडिओ आहेत ते संस्थेबाबत आहेत, म्हणजे संस्था नोंदणी कशी करावी, ट्रस्ट नोंदणी कशी करावी, बदल अर्ज म्हणजे काय थोडक्यात तोही सांगायचा प्रयत्न केलेला आहे, परिशिष्ट 1 म्हणजे काय तो पण एक सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आज ही एक महत्त्वाची माहिती मला आपल्याला द्यावीशी वाटली, कारण यामध्ये बऱ्याच लोकांकडून मला प्रश्न नेहमी नेहमी विचारले जायचे या संदर्भात की हे काय आहे, परिशिष्ट 2 काय आहे, परिशिष्ट 3 काय आहे आणि त्यांचा काय संबंध आहे. म्हणून यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ करून एक मार्गदर्शन करावं अशी त्यांची विनंती होती, म्हणून मी आज हा विषय आपल्या व्हिडिओसाठी विषय म्हणून घेतलेला आहे. मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण माझ्या NGO Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून की नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.